नमस्कार. आमचा धर्म श्रेष्ठ असं काही लोकांचं म्हणणं असतं, सगळेच असं म्हणत असतात आमचा धर्म श्रेष्ठ. मग तुमचा धर्म श्रेष्ठ तर तो कशावरून कशावरून तुमचा धर्म श्रेष्ठ आहे? तर धर्म श्रेष्ठ असायला काहीतरी पुरावा असावा, काहीतरी काहीतरी गोष्ट श्रेष्ठत्वाची तुमच्याकडे असायला पाहिजे, तेव्हा तुमचा धर्म श्रेष्ठ. जर सर्व धर्माचा देव आकाशात बसलेला आहे आणि सर्व धर्माला जो सृष्टीकर्ता आहे तो सापडलेला नाही, तर मग तुमचा धर्म श्रेष्ठ कसा? असं कोणी म्हणलं का की आम्हा आमच्या धर्माला देव सापडला आणि तुमच्या धर्माला देव सापडला नाही? जर मग सर्वच लोकांना सर्व धर्मांना देव सापडला नाही तर तुमचा धर्म श्रेष्ठ कसा? मग सगळे सारखे असायला पाहिजेत, तर तुमचा धर्म श्रेष्ठ कसा झाला? तर तसं नाही, तसं नाही, धर्मश्रेष्ठ तसा होत नाही. बरं, सगळेच इथं काय आहे, प्रत्येक धर्मामध्ये आमचा धर्म श्रेष्ठ म्हण म्हणतात, सगळेच जण म्हणतात आमचा धर्म श्रेष्ठ आहे. कुठल्याही या पृथ्वीवरच्या कुठल्याही धर्माने असं सांगावं की आम्हाला पाच ज्ञानेंद्रियापेक्षा वेगळे ज्ञानेंद्रिय आहेत, सहावं ज्ञानेंद्रिय आहे, सातवं ज्ञानेंद्रिय आहे. सर्वांना जर पाच ज्ञान इंद्रिय आहेत, रूप, रस, गंध, शब्द आणि स्पर्श, हे जर पाच ज्ञानेंद्रिय सर्व धर्मातल्या लोकांना सारखे आहेत तर तुमचा धर्म श्रेष्ठ कसा? मग तुम्हाला काही सहावं सातवं इंद्रिय जास्त आहे का? मग जास्त नाही तर मग तुम्ही सगळे सारखे का नाहीत? मग तुमचा धर्म श्रेष्ठ कसा, बाकीच्यांचे कनिष्ठ का? तर तसं नाही. जर सर्वच धर्मामध्ये सगळ्याच लोकांना पाच ज्ञानेंद्रिय आहेत तर सगळे ज्ञानेंद्रिय सारखे दिले ईश्वरांनी, तर तुमचा धर्म श्रेष्ठ कसा झाला? तुम तुमचा जर धर्म श्रेष्ठ होता तर तुम्हाला सहावं ज्ञानेंद्रिय द्यायला पाहिजे होतं, पण दिलेलं नाही. म्हणून धर्म श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असं म्हणता येत नाही, फक्त आपण अहंकाराने तसं म्हणत असतो. बरं, सृष्टी निर्माता सापडला का? कुठल्याही धर्माला श्रेष्ठ धर्म आणि कनिष्ठ धर्म, आपण म्हणतो आमचा धर्म श्रेष्ठ आहे, हे कनिष्ठ आहेत, ती श्रेष्ठ आहेत, पण तसं नाही. कुठल्याही धर्माला आजपर्यंत सृष्टीकर्ता सापडला नाही. मग श्रेष्ठ धर्माला तरी सृष्टीकर्ता सापडायला पाहिजे होता. कनिष्ठ धर्माला नाही सापडला, पण श्रेष्ठ धर्माला सापडला पाहिजे होता. पण कुठल्याही धर्माला आजपर्यंत जर सृष्टीकर्ता सापडलेला नाही, भेटलेला नाही, तर तुमचा धर्म श्रेष्ठ झाला कसा? सगळ्यांचे सारखं, सगळ्यांनाच भेटलेला नाही तर तुमचा धर्म श्रेष्ठ कसा? तर तसं मानता येत नाही आणि श्रेष्ठ आणि कनिष्ठ कुठल्याही धर्माला मानता येत नाही. आता बघा, तुमच्या तुमचा धर्म श्रेष्ठ, आमचा धर्म श्रेष्ठ असं काही लोकांचं म्हणणं असतं.
मग कोणच्या कोणता असा धर्म आहे श्रेष्ठ धर्म की जो औषधं खात नाही किंवा त्या धर्मासाठी औषधं वेगळे आहेत? सर्व धर्मासाठी सारख्या सारखे औषधं आहेत. मग तुमचा श्रेष्ठ धर्म होता तर एकतर तुम्हाला वेगळे औषधं पाहिजे होते, नाही तर तुम्ही औषधं खायला नव्हते पाहिजे श्रेष्ठ धर्मावाल्यांनी. पण श्रेष्ठ धर्मावालेही सारखेच औषधं खातात आणि कनिष्ठ धर्मावालेही सारखेच औषधं खातात, तर मग तुमचा धर्म श्रेष्ठ झाला कसा आणि कुठून? म्हणून तसं म्हणता येत नाही धर्मश्रेष्ठ आणि कनिष्ठ धर्म सगळे सारखेच. आता बघा, कुठल्याही श्रेष्ठ धर्मात किंवा कनिष्ठ धर्मात या शरीराचा ब्लड प्रेशर ऐंशी एकशे वीस हे सगळ्यांचंच आहे. मग श्रेष्ठ धर्मावाल्यांनी सांगावं की आमचा बीपी ब्लड प्रेशर हे कमी आहे किंवा जास्त आहे आणि तुमच्यापेक्षा वेगळं आहे, असं कुठलाही धर्म सांगत नाही. मग जर तुमच्याकडे हे श्रेष्ठत्व नाही किंवा वेगळे पण दाखवण्याचं सामर्थ्य नाही तर मग तुमचा धर्म वेगळा कसा? जर सर्वांचाच ब्लड प्रेशर सारखंच चालतं सगळ्या धर्मामध्ये ऐंशी एकशे वीस, तर तुमचा धर्म श्रेष्ठ झाला कसा? म्हणून धर्मश्रेष्ठ कनिष्ठ असं म्हणता येत नाही या काही गोष्टीवरून. आपण म्हणतो आमचा धर्म श्रेष्ठ, तुमचा धर्म श्रेष्ठ आहे तर मग तुमच्या लोकांना अंधारात दिसतं का? अंधारात अंधारात ज्या गोष्टी दिसायला पाहिजेत श्रेष्ठ धर्मावाल्यांना अंधारामध्ये दिसायला पाहिजे, पण अंधारामध्ये श्रेष्ठ धर्मावाल्यालाही दिसत नाही आणि कनिष्ठ धर्मावाल्यालाही दिसत नाही. मग श्रेष्ठ धर्मावाल्याला जर अंधारात दिसत नाही तर मग तो वेगळा झाला कसा? कारण कनिष्ठालाही अंधारात दिसत नाही, श्रेष्ठालाही अंधारात दिसत नाही. मग श्रेष्ठाला अंधारात दिसत नाही आणि कनिष्ठालाही अंधारात दिसत नाही तर धर्म तुमचा श्रेष्ठ झाला कसा? तुम्हाला अंधारात दिसायला पाहिजे होतं तर तुमचा धर्म श्रेष्ठ झाला होता, तर तसं घडत नाहीये. म्हणून धर्मात श्रेष्ठ आणि कनिष्ठ असं म्हणता येत नाही. आता दुसरं म्हणजे काय, तुमचे श्रेष्ठ धर्म आहेत, आमचा धर्म श्रेष्ठ आहे, मग तुमच्या धर्माला ट्रॅव्हलिंगसाठी पंख का नाही दिले देवाने? तुम्हाला पंख का नाहीत? तुम्ही प्रवास हवेतून का करत नाही? सगळे ट्रॅव्हलनीच का जातात? तर तसं नाही, तुम्हाला श्रेष्ठत्व काही दिलेलं वेगळं दिलेलं नाही, आणि वेगळं जर दिलं असतं तर तुम्ही श्रेष्ठ. प्रकृतीने तुम्हाला वेगळं काही दिलं नाही म्हणून कोणीही कमी आणि कोणीही जास्त असं नाही, सर्वांना सारखं दिलेलं आहे. म्हणून कुठला धर्म श्रेष्ठ आणि कुठला धर्म कनिष्ठ असं म्हणता येत नाही. आता बघा, शरीराला शरीराचे अवयव सगळ्यांना सारखे दिलेत. श्रेष्ठ धर्मावाल्यांना शरीराचे अवयव सारखे, कनिष्ठ धर्मावाल्यांना शरीराचे अवयव सारखे. श्रेष्ठ धर्मावाले ही डोळ्यांनीच बघतात, कानानेच ऐकतात, कनिष्ठ धर्मावाले ही डोळ्यांनीच बघतात, कानाने ऐकतात. तर मग श्रेष्ठ धर्मावाल्यांनी सांगावं की आम्ही कानाने बघतो आणि डोळ्यांनी ऐकतो. जर असं काही बदल असता, तुमच्याकडे काही श्रेष्ठत्व असतं तर मग तुम्हाला आम्ही श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असं म्हटलं असतं. पण इथं जर सगळे अवयवाचे उपयोग सगळ्या धर्मामध्ये सारखे आहेत तर मग श्रेष्ठ धर्म कसा म्हणायचा? तुमच्याकडे काहीतरी जास्त पाहिजे होतं.
तर तुम्हाला श्रेष्ठ म्हणता आलं असतं. पण इथं कोणाकडेही काही कमी जास्त नाहीये, म्हणून कुठलाही धर्म श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असं म्हणता येत नाही. ओम तत्सत.